आपण
व्यासपीठावर आणि आजच्या या कलामहर्षी त्र्यंबक वसेकर एक ध्यास पर्व या ग्रंथ प्रकाशन सोहळ्यात उपस्थित सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. हे त्र्यंबक वसेकर यांचे एकशे पाचावे जयंती वर्ष आहे. तेरा नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस. या पुस्तक निर्मिती मागे एक वेगळी अशी पार्श्वभूमी आहे. साधारणतः दोन हजार सतरा मध्ये आम्ही प्रतिभा निकेतन हायस्कूल नांदेडच्या दहावीच्या वर्गमित्रांनी मिळून एक मीटिंग घेतली होती. त्यात अरुण देव आमचा वर्गमित्र, त्यांनी पुढाकार घेतला होता. काही कारणांमुळे तो आज उपस्थित राहू शकलेला नाही. नांदेडमधील आधीच्या पिढीतील नरहर कुरुंदकर, अण्णासाहेब गुंजकर, तात्यासाहेब कानोले इत्यादींनी केलेल्या असामान्य कार्यावर प्रकाश टाकणारे संशोधन मूल्य असलेले पुस्तक काढावे असे ठरवले. कल्पना खूप छान होती, मात्र प्रत्यक्षात ती येऊ शकली नाही. अशा विभूतींनी केलेलं कार्य नव्या पिढी पुढे येणं खूप गरजेचं आहे, गरजेचं असतं. या निमित्ताने माझे वडील त्र्यंबक वसेकरांवरील हे पुस्तक हे केवळ त्यांच्यावरील पुस्तक नसून त्या कल कालखंडातील विचक्षण व्यक्तींपैकी ते एक होते. प्रातिनिधिक स्वरूपात त्यांची निवड मी केली आहे एवढंच. या निमित्तानं या ग्रंथात नंदीग्राम नगरीतील असे लोकोत्तर कार्य करणाऱ्या मांदी अली मांदी आईला अभिवादन केलेलं आहे. या प्रसंगी त्या सर्वांचं स्मरण करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. या समारंभात हा समारंभ आपण आज ज्या या सभागृहामध्ये करत आहोत, गोविंदभाई श्रॉफ ललित कला अकादमी याच ठिकाणी व्हावा ही आमची मनोमन इच्छा होती. पंडित भीमसेन जोशी यांच्या शुभ हस्ते आठ मार्च दोन हजार तीन ला उद्घाटन झालेल्या या सभागृहाच्या वास्तूत गोविंदभाई श्रॉफ ललित कला अकादमीचं उद्घाटन माझे वडील कलामहर्षी त्र्यंबक वसेकर यांच्या हस्ते झालेलं होतं याच मंचावरती. आणि त्यामुळे इतर अनेक सभागृह उपलब्ध असतानाही याच सभागृहात करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आमच्या बेडेकर फॅमिलीमुळे आम्हाला हे सहज उपलब्ध झालं आणि हे कार्य आम्ही कार्यक्रम व्यवस्थित करू शकतो. हा समारंभ गोविंदभाई श्रॉफ ललित कला अकादमीमध्ये संपन्न होतोय. मला वाटतं माझ्याप्रमाणे प्रेक्षकांनाही हे ऐकल्यानंतर नक्कीच आनंद होत असेल की हा सुंदर असा योगायोग निर्माण झालेला आहे. गोविंदभाई श्रॉफ आणि माझे वडील त्र्यंबक वसेकर हे परम स्नेही होते आणि एकमेकांचा त्यांना विशेष असा आदर होता. त्यांचा आदरभाव मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. माझ्या घरी सुद्धा ते वडिलांना माझ्या भेटण्यासाठी आलेले आहेत. ललित कला अकादमी स्थापन व्हावी असं माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. ते अजूनही फारसं प्रत्यक्षात आलेलं नाही. पण परवा बहुळकरांनी मला असं सांगितलं, माननीय बहुळकरांनी, की व्हिज्युअल आर्ट युनिव्हर्सिटी स्थापन करण्याची मागणी यांनी केलेली आहे. म्हणजे यासाठी धडपड करणारी माणसं दुर्मिळ आहेत, त्यापैकी ते एक आहेत.
अशा प्रकारच्या ग्रंथ संपादनाचा आमचा हा पहिलाच अनुभव आहे. याआधी बहिणाबाई चौधरींवरील सहाशे एक्कावन्न पानी डिजिटल मल्टीमीडिया हस्तलिखित विशेषांक गारुडच्या संपादनाचा अनुभव आमच्या पाठीशी होता. आज हा अंक अनेक विद्यापीठांच्या ई लायब्ररी तसेच वेबसाईटवर उपलब्ध झालेला आहे. आता मुद्रित स्वरूपामध्ये ध्यासपर्व या ग्रंथाचे संपादन अधिकाधिक निर्दोष स्वरूपात त्याचे औचित्य साधून त्यांचे चित्रकला, साहित्य, सांस्कृतिक कार्य तसेच स्वातंत्र्य संग्राम, मुक्ती संग्रामासाठी त्यांनी केलेल्या कार्याची नवीन पिढीला ओळख करून देणं ही यामागील प्रेरणा होय. गौरव ग्रंथ स्मरण ग्रंथापेक्षा काहीसा वेगळा बाज या ग्रंथाचा असावा ही त्यामागील धारणा आहे. त्याला एक ऐतिहासिक आणि संदर्भ मूल्य प्राप्त व्हावे अशा पद्धतीनं आशयाची मांडणी करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्याच्यात आम्ही किती यशस्वी झालोय किंवा नाही हे आपल्या वाचकांच्या प्रतिक्रिया आल्यानंतरच आम्हाला समजू शकणार आहे. या ग्रंथनिर्मिती मागची प्रेरणा, उद्देश याचा मागोवा संपादकीय आणि अंतर्नादमध्ये सविस्तरपणे आपण घेतलेला आहे. त्याचे शीर्षक, ग्रंथाचं शीर्षक एक कलामहर्षी त्र्यंबक वसेकर एक ध्यास पर्व, हे त्यांच्या जगण्याची वाटचाल त्यांनी ज्या पद्धतीने केली त्याला अनुसरून आपण ठरवलेलं आहे. चित्रकारितेसोबत वसेकरांनी विपुल साहित्य लेखन केले आहे. आमची चित्रे वाचावीत असंच ते म्हणत असत. त्यांची एकूण आठ पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. चित्रकलेसंदर्भात शासनाचे धोरण कसे असावे यावरही त्यांची एक मार्गदर्शक पुस्तिका प्रकाशित झालेली आहे. आज आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे माननीय बहुळकर सर हे चित्रकलेतील एक सिद्धहस्त व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक धोरण समितीचे ते प्रमुख आहेत. चित्रकला आणि चित्रकारांवर त्यांची विपुल ग्रंथसंपदा उपलब्ध असून दृश्यकलाकोश, मराठी आणि इंग्रजी विश्वकोशाचे संपादन अशी भरीव कामगिरी बारा वर्षाची तपश्चर्या लेखनासाठी त्यांनी दिलेली आपल्याला दिसून येते. कामगिरी अतिशय भरीव आणि अतिशय मोलाची आहे, त्याला तोडच नाहीये. वसेकरांच्या कार्याचीही त्यात नोंद त्यांनी घेतलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या चित्रकारांची, दृश्य कलाकारांची नोंद त्याच्यामध्ये आहे. असे व्यक्तिमत्व ग्रंथ प्रकाशनासाठी आपल्याला लाभले हे आपले अहोभाग्यच. त्यांचा अजून एक विशेष मला भावला, तो त्यांचा साधेपणा. कार्यक्रमात पुस्तकाची पहिली प्रत मी घेणार हे आवर्जून त्यांनी मला सांगितलेलं आहे. अं, असं सांगणारा कलासक्त, कलेसाठी जीवन समर्पित करणारा माणूस, माझी बाची कविता महाजन आणि भाऊ सुभाष वसेकर जे आज आपल्यात राहिलेले नाहीयेत, आजच्या आपल्या या कार्यक्रमाला ते असायला हवे होते असे म्हणणारा एक सुहृद, अशा व्यक्तीशी माझा प्रत्यक्ष संबंध मात्र फार उशिरा आला. या पुस्तकाच्या निमित्ताने स्वर्गीय दिलीप बडे यांच्यामुळे. ते आपल्या इथले प्रसिद्ध चित्रकार होते, दुर्दैवाने तेही आज आपल्यामध्ये नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे दासू भगत ज्यांनी या ग्रंथ प्रकाशनाची धुरा खूप जबाबदारीने सांभाळली. जवळजवळ दोन अडीच वर्ष आमची ही सगळी प्रोसेस चालू होती, पण त्यांचे एक नातेवाईक अत्यंत सिरियस असल्या कारणाने आज त्यांनी कळवलं की कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. तर हे आम्हाला अतिशय खेदाने आपल्या समोर नमूद करावं लागेल. आजच्या कार्यक्रमाचे कार्यक्रमाचा अजून एक अजून एक विशेष बाब म्हणजे आपल्याला लाभलेले कार्यक्रमाध्यक्ष सुपरिचित व्यक्तिमत्व न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर. अण्णांबद्दल त्यांच्या मनात असलेलं स्थान आणि आमच्या जिव्हाळ्यापोटी त्यांनी अध्यक्षपद स्वीकारण्यास तत्काळ मान्यता दिली. अण्णांच्या पाच पुस्तकांचं प्रकाशन आताच मला वाटतं निवेदनात त्यांनी सांगितलं, दोन हजार चार माझ्या मते एक फेब्रुवारी दोन हजार चार मध्ये नांदेड येथे माननीय चपळगावकर सरांच्याच हस्ते झालं होतं आणि त्यांच्याच हस्ते मी व माझे पती अशोक दंडारेंनी संपादित केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन व्हावं हा दुग्ध शर्करा शर्करा योगच आहे असं म्हणावंसं वाटतं. या पुस्तकाला सुप्रसिद्ध साहित्यिक लक्ष्मीकांत तांबोळी यांनी नेटकी पण प्रवाही, प्रभावी, सर्वंकष अशी प्रस्तावना दिली आहे. वसेकर एक सुचिरभूत, निर्मळ, निर्भय आणि पारदर्शक व्यक्तिमत्व आहे असे ते म्हणतात. प्रस्तावनेत ते म्हणतात, मराठवाड्यातील चित्रकलेचा प्रारंभ बिंदू आणि मानबिंदू देखील वसेकर आहे. खरे सांगू का, या पुस्तकाचं काम करत असताना माझे वडील मला नव्याने गवसल्याचा मला पदोपदी अनुभव आला. तो मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आता शेअर करते. आज माझ्या बोलण्यातून तुम्हाला ते जाणवेलच. या ग्रंथात एकूण सात विभाग आपण केलेले आहेत. वसेकरांनी रेखाटलेली रंगीत चित्र, त्यांचं साहित्य, राष्ट्रनिष्ठा, एकोणीसशे सदोतीस पासूनचे संदर्भ पुराव्यानिशी आपण त्यात घेतलेले आहेत. कुठलेही आपण मनाने त्याच्यात काही घातलेलं नाही. आपण जेव्हा पुस्तक उघडून बघाल आपल्याला संदर्भानिशी सगळं वाचायला मिळेल त्याच्यामध्ये. याच्यात एक वेगळा विभाग मी केलेला आहे, विभाग क्रमांक चार. यामध्ये चित्रकला, सद्यस्थिती आणि आव्हाने याचा उहापोह करण्याचा मी प्रयत्न आम्ही प्रयत्न केलेला आहे.
चित्रकला क्षेत्राच्या इतिहासासोबत वर्तमान परिस्थितीला त्याला जोडून वर्तमान परिस्थितीचा वेध घेण्याचा प्रयत्न आमच्या परीने आम्ही केलेला आहे. अनेक मान्यवर, संस्थेचे माजी विद्यार्थी, प्रसिद्ध चित्रकारांचे लेख व मुलाखती यात प्रसिद्ध केलेले आहेत. पुस्तकात शेवटी वसेकरांवरच्या वेबसाईटच्या लिंकही आपण वाचकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या लिंकवर आपण गेले तर त्यांच्या वेबसाईट आपल्याला बघता येतील. या ग्रंथाच्या प्रकाशनाची धुरा अभंग प्रकाशन नांदेडच्या संजीव कुलकर्णी आणि मीमा कुलकर्णी या दाम्पत्याने आनंदाने स्वीकारून खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. खरं म्हणजे ते शब्दात सांगण्याच्या पलीकडचं आहे. मुखपृष्ठासाठी चित्रकार प्राध्यापक नवनाथ क्षीरसागर पुणे यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि सुरेख पोर्ट्रेट त्र्यंबक वसेकरांचं काढून दिलेलं आहे. जे हे पोर्ट्रेट आपण स्टेजवर ठेवलेलं आहे ते यांनीच काढलेलं, क्षीरसागर सरांनी काढलेलं पोर्ट्रेट आहे. त्यांना आपण या चित्रकारांना आपण दाद द्यायला शिकतच आहोत, शिकलेलेच आहोत, पण अजून एकदा टाळ्या वाजवाव्यात असं मला वाटतं. पार्टचे प्राध्यापक हेमंत रवंदळे खास मुंबईहून आज आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. ग्रंथाची सुयोग्य मांडणी करणारे दासू भगतांबद्दल मी आता बोलले. आपल्यामध्ये त्या कदाचित ते म्हणाले मी कधीतरी चक्कर मारेन, एखाद येतीलही. आणि आर्किटेक्ट प्रतीक दंडारे यांची मुखपृष्ठाची संकल्पना आहे. यातून साकार झालेला हा ग्रंथ सर्वांना आवडेल हा मनोमन विश्वास. वाचकांसमोर हा ग्रंथ ठेवताना आज आम्हाला उभयतांना विशेष आनंद होत आहे. या ग्रंथ निर्मिती प्रक्रियेत अनेकांचा हातभार लागला, त्या सर्वांप्रती स्नेहभाव व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मान्यवरांचा पुस्तक भेट देऊन सन्मान करण्याचं आम्ही ठरवलं. वाचन चळवळीला हातभार लावण्याचा हा अल्पसा प्रयत्न, आपल्या परंपरेला थोडासा छेद देऊन ग्रंथ पुरस भेट देण्याचा आम्ही थोडासा वेगळा विचार या ठिकाणी केलेला आहे. बालपणीच आईवडिलांचे छत्र हरवले हरवलेल्या अण्णांनी अतिशय जिद्दीने प्रतिकूल परिस्थितीत ही संस्था उभी केली. आजही त्यांचे विद्यार्थी निष्ठेने संस्थेचे कार्य करत आहेत. संस्थेचे अध्यक्ष डी व्ही फुलारी यांनी शंभरी पूर्ण केली आहे. ते कार्यक्रमाला येऊ शकले नाही कारण ते शंभरीच्या वर त्यांचं वय आहे, पण त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. चित्रशाळेच्या बालचित्रकला परीक्षांचे यावर्षीचे हे शहात्तरावं वर्ष आहे. ते ते गेल्यानंतरही त्यांचे माजी विद्यार्थी हे कार्य नेटाने पुढे करत आहेत. याचे संपूर्ण श्रेय आता आपला कार्यक्रम सकाळची वेळ असल्यामुळे ट्रेननी येणारे लोक कोण कोण नेमके उपस्थित आहेत हे मला थोडं आजमावावं लागणार आहे. खान सर आलेले आहेत का?
आलेले आहेत ना? हा हा. तर या लोकांनी इतकं प्रेमाने हे कार्य केलंय, त्याला तोडच नाहीये. तर त्यांचंही मी इथे खरं म्हणजे स्वागत करते. त्यानंतर मधुकर कुरुडे सर हे ते आणि त्यांच्या अजूनचे जे माजी विद्यार्थी सहकारी आहेत ते सर्व मिळून ही संस्था अजूनही चालवतात. करोना काळ सोडून आतापर्यंत परीक्षेत कधीही खंड पडलेला नाहीये. आजपर्यंत दहा लाख विद्यार्थ्यांनी या परीक्षांचा लाभ घेतलेला असून कलामहर्षी त्र्यंबक वसेकर चित्रकला महाविद्यालय नांदेडचे प्राचार्य रवींद्र कांबळे सर तेही उपस्थित राहू शकलेले नाही, पण त्यांनीही या पुस्तक निर्मितीत मोलाचं सहकार्य केलं आहे. तसेच त्यांनी महाविद्यालयाच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. आजपर्यंत कायम शंभर टक्के निकाल लागणारं महाराष्ट्रातलं हे कॉलेज आहे. आर्थिक दृष्ट्या फार समृद्ध नाहीये, पण कलेच्या दृष्टीने समृद्ध आहे. संस्थेच्या या अविरत कार्याची नोंद गिनीज बुक मध्ये व्हावी असे प्राध्यापक अरविंद मोरे जे आज आपल्या हयात नाहीये असं म्हणून गेलेले आहेत की हे असं एखाद्या व्यक्तीने कार्य केलेलं पंच्याहत्तर वर्ष अजून चालू आहे, हे कार्य गिनीज बुक मध्ये घेण्यासारखं आहे. आज नोंद घेण्यासारखं आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस. व्यासपीठावर न्यायमूर्ती चपळगावकर आहेत. खूपच चांगला दिवस. सव्वीस नोव्हेंबर ही तारीख आपल्याला अजून एका विघातक कृत्याची आठवण करून देणारी आहे. हे इथे सांगताना मला आवर्जून दिनकर बोरीकर यांनी बालचित्रकला पुरस्कार वितरण प्रसंगी काढलेले उद्गार अर्थपूर्ण वाटतात. या संस्थेचे संस्थेचे ते सेक्रेटरी होते. ते असे: अंधारून आलेल्या ढगाळ वातावरणात कलाकार हा स्वतः आनंदी राहून इतरांनाही आनंद देतो, त्यामुळं मी कलाकारांना श्रेष्ठ मानतो. समाजात अनेक कलाकार निर्माण झाले तर निश्चितच हा समाज हिंसक प्रवृत्तीपासून दूर राहील. हिंसक प्रवृत्ती, अस्थिरता या गोष्टी समाजात जे निर्माण झाल्या त्याच्यावरचं एक चांगलं औषध खरं म्हणजे कला आहे आणि चित्रकला तर नंबर वन आहे. बालचित्रकला परीक्षांचा वसेकरांनी केलेला आरंभ मला वाटतं त्याचीच नांदी असावी. फार पूर्वीच त्यांनी ते ओळखलेलं होतं. ज्या ऐतिहासिक कालखंडात कला समृद्ध झाली तो मानवी संस्कृतीतील समृद्धीचा कालखंड असल्याचे आज्ञासंती दिसून येते. कलाकारांकडे समाज, शासन, राज्यकर्ते यांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, तरच निकोप समाज मन तयार होईल. आजच्या अस्वस्थ अस्थिर समाजाला तर त्याची अपार गरज आहे असं या ठिकाणी मला जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतं. वसेकरांच्या कार्याचा गौरव करताना प्रसिद्ध साहित्यिक भगवंत देशमुख यांनी काढलेले उद्गार त्यांच्या चित्रकला कलेच्या ध्यासाचे यथोचित दर्शन घडवते. ते म्हणतात, त्र्यंबक वसेकर हे चित्रकलेतील शालिवाहन होय.
अण्णांच्या अनेक विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमावले आहे. शाळेचे माजी विद्यार्थी, कला शिक्षक, चित्रकला क्षेत्रातील मान्यवर, चित्रकार यांच्या सहकार्यातून हे कार्य सिद्धीस गेले. या प्रसंगी आमच्या परिवारातील सदस्यांच्या सहकार्याचा उल्लेख करणेही अगत्याचे वाटते. आमच्या परिवारातील सगळ्यांचं सहकार्य नसतं तर आज इथे उभं राहण्याची संधी आम्हा उभयतांना कदाचित मिळाली नसती. या सर्व प्रक्रियेत माझा मोठा भाऊ सुभाष वसेकरांचे मोलाचे मार्गदर्शन आणि महाजन मेढेकर कुटुंबियांचे प्रोत्साहन मला सदोदित मिळाले आहे. या सर्वांची कृतज्ञता मी व्यक्त करते. पल्लवी वसेकरांनी पण मला खूप पुस्तकाच्या संदर्भात सहकार्य केलेलं आहे. अनवधानाने कोणी सुटण्याचा, राहण्याचा प्रसंग येऊ शकतो, तर कृपया मला समजून घ्याल आणि माफ कराल. माझा भाचा हेमंत वसेकर तो अतिशय व्यस्त असतो, तोही या ठिकाणी येऊ शकला नाहीये. अनंत अडचणीमधनं त्याचा मुलगा इथे आलेला आहे. तर या सगळ्यांचं मला खूप आधार मिळालेला आहे. सरते शेवटी ज्ञानेश्वरीतील एक ओळ मी उद्धृत करू इच्छिते. मार्गाधारे वर्तावे, मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. अर्थात लोकांमध्ये राहून लोकबाह्य वागू नये, आपण खूप लोकोत्तर कार्य करतोय हा भाव असू नये, असे त्र्यंबक वसेकरांचे कार्य होते. त्यांच्या स्मृतीस या प्रसंगी विनम्र अभिवादन करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.